Namaste, healthy life by doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण शंभर वर्ष निरामय जीवन जगण्यासाठी काय करायला हवं हे आपण पाहत आहोत. त्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट आपण पाहिली ती म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स, दुसरी आहे ते गट हेल्थ, गट बॅलन्स आणि तिसरी आहे ती ग्लुकोज बॅलन्स. आज आपण पाहणार आहोत गट बॅलन्स. गट हा अत्यंत महत्त्वाचा आपल्या शरीरामध्ये पार्ट आहे. गटला सेकंड ब्रेन असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे आपली सेंट्रल नर्वस सिस्टीम आहे त्याप्रमाणे हा गट पण कार्य करतो, कारण गटमध्ये हंड्रेड मिलियन न्यूरॉन्स आहेत आणि हे एवढे न्यूरॉन्स आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये सुद्धा नाहीत आणि एवढे असल्यामुळं गटला सेकंड ब्रेन असं म्हटलं जातं. गटची कार्य काय आहेत ते आपण पाहूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण खाल्लेल्या अन्नाचं चर्वण करणं, पचन करणं, घुसळण करणं, व्याधी प्रतिक्षमता निर्माण करणं. व्याधी प्रतिक्षमता आहे ती ऐंशी टक्के व्याधी क्षमता निर्माण करणारे बॅक्टेरिया आहेत ते आपल्या गटमध्ये आहेत. आपण जे आहार घेतो त्याचे पोषण तत्वाचं अब्सॉर्प्शन करणं हे सुद्धा कार्य गट करतो. त्याबरोबर मानसिक संतुलन ठेवण्याचं कार्य गटकडून होतं, कारण आपल्या गटमध्ये सेरोटोनिन रिलीज होतं आणि हे सेरोटोनिन आपल्या मूड इलेव्हेशन किंवा मूड राखण्याचं कार्य करत असतं. आपल्या आतड्यामध्ये असणारे मायक्रोब्स आहेत ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ते मायक्रोब्स आहेत आपल्या शरीरामध्ये हंड्रेड ट्रिलियन मायक्रोब्स आहेत व याच्या स्पेसिस आहेत ते जवळपास पाच हजार पेशी आहेत. आणि आपण या सगळ्या मायक्रोबचं वजन जर पाहिलं तर अंदाजे दोन किलो वजन भरतं इतके आहे. त्याबरोबर गटमधून आपल्या इन्शुलिन पण रेग्युलेट करण्याचं काम करत असतं. नेमकी आपल्याला गट खराब झाले याची लक्षणं आपण पाहूया. आपल्याला भूक कमी लागणं किंवा जास्त ना लागणं, आपलं अन्नाचं पचन न होणं, गॅस प्रकडणं, अतिसार, सांधेदुखी, मधुमेह निर्माण होणं, आपल्या शरीरावर सार्वत्रिक सूज निर्माण होणं, भूक कमी लागणं, ब्लोटिंग होणं, मूड बदलणं, त्वचा रोग इत्यादी लक्षणं जर आपल्या शरीरामध्ये दिसत असतील तर आपला गट खराब झालाय असं आपण याचा निदान करायला हवं. दुसरी गोष्ट, आपण हे गट खराब होण्याची कारणे पाहूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो आहार घेतो तो फायबरयुक्त आहार घेत नाही आणि फायबरयुक्त आहार न घेतल्यामुळे आपल्या गटमधल्या मायक्रोबचं खरं अन्न आहे ते फायबर आहे. जर आपल्या ह्याच्यातून फायबर कमी गेले तर मग आपल्या गट बॅक्टेरियांना आहार मिळत नाही आणि मग आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. आपण जे खातो त्यातून आपल्याला फॅट मिळतं, ते ट्रान्स फॅट आपल्याला नको आहे. तर आपल्या ट्रान्स फॅट आपल्याला सर्वसाधारणपणे आपण जे फास्ट फूड खातो, प्रोसेस्ड फूड खातो, त्यामधून हे तयार होत असतं. आपल्या आहारामध्ये साखरेचं प्रमाण जर जास्त असेल तर बॅक्टेरियांचं, बॅड बॅक्टेरियांचं खाद्य आहे ते साखरचं आहे आणि त्यामुळं बॅड बॅक्टेरिया वाढतात, गुड बॅक्टेरिया कमी होतात आणि त्याचा परिणाम होतो. आपण जर आपण घेतो आहार घेतो त्या आहारातील काही पदार्थांची अलर्जी असली तरी सुद्धा परिणाम होतो. आणि महत्त्वाचा अलर्जी निर्माण करणारा पदार्थ म्हणजे वीटमध्ये असणारं ग्लुटेन आहे. ते वीटमध्ये ग्लुटेन आहे ते आपल्या शरीरामध्ये अलर्जी निर्माण करतं, आपल्या गटला चिटकून राहतं, गट साफ होत नाही आणि लिकी गटसारखे आजार किंवा I B S सारखे आजार निर्माण होत असतात. त्याबरोबर जर आपल्याला खाण्यामध्ये कॅफिन, अल्कोहोल आलं आणि मानसिक स्वास्थ्य बिघडलं तरी सुद्धा परिणाम होतो. आपण व्यायामाचा अभाव असेल तरी सुद्धा आपलं गट खराब होत असतं. अशा पद्धतीने गट खराब होण्याची कारणं आहेत. नेमकं हे गट आपलं चांगलं राहण्यासाठी काय करायला हवं? फायबरयुक्त आपण आहार घ्यायला हवा. फायबरयुक्त आपल्याला आहार मिळतो ती म्हणजे आपली सर्व ग्रेन्स आहेत ती पूर्ण प्रमाणात ती ग्रेन्स, भरडधान्य आपण घ्यायला हवी. यामध्ये फायबर दोन पद्धती असतात, एक म्हणजे सॉल्युबल फायबर आणि दुसरे म्हणजे इनसॉल्युबल फायबर. सॉल्युबल फायबर आहे ते आपल्या आतड्याला एक मुलायमसारखं तयार करते, त्यामुळं आपल्या आतडी खराब होऊन देत नाही. त्यानंतर आपल्या आतड्याचं संरक्षण करतं, मोटिलिटी नॉर्मल केली जाते. अशा पद्धतीनं सॉल्युबल फायबर काम करतं. आपल्या शरीरामध्ये असणारी टॉक्झिन्स आहेत ते टॉक्झिन बाहेर काढण्याचं काम सॉल्युबल फायबर करत असतं. आपण जर फायबरयुक्त आहार घेतला तर त्यामध्ये इनसॉल्युबल फायबर आहे ते इनसॉल्युबल फायबर आपल्या महिला भरपूर तयार करतं. टॉक्झिक मॉर्बिड वेस्ट आहे ते एकत्र केलं जातं, ट्रान्स फॅट एकत्र केलं जातं, फ्री मॉलिक्युल जमा केलं जातात आणि आपल्या त्या संडासवाटे बाहेर टाकलं जातं आणि अशा पद्धतीने आपलं गट साफ होतं. आणि गट साफ झाल्यामुळं आपल्या आतड्यामध्ये इन्फ्लेमेशन कमी होतं, आपली इम्युनिटी चांगली राहते आणि आपल्याला चांगला आहार खाण्याची गरज आहे. याबरोबर आपल्या शरीरामध्ये मायक्रोज पण आहेत. त्यामध्ये मायक्रोज आहेत ते म्हणजे प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक. आपल्या आहारामध्ये प्रीबायोटिक भरपूर यायला हवे. मग प्रीबायोटिक आपल्या आहारामध्ये काय आहे ती म्हणजे हळद, आले, केळी, ॲपल, इसबगोल, लिंबू पाणी, नारळ पाणी हे जर आपण घेतलं तर हे प्रीबायोटिक सारखे काम करतात आणि आपला गट सुधारण्यासाठी उपयोग त्याचा होतो. आपल्या आहारामध्ये प्रोबायोटिक सुद्धा असायला हवे. आणि प्रोबायोटिक आपल्याला कशापासून मिळतात तर देशी गाईचं दूध, दुधापेक्षा देशी गाईपासून फर्मेंट केलेलं दही, ताक, तूप, लोणी. त्यानंतर आपण इडली, डोसा, फर्मेंटेड पदार्थ, ढोकळा आपल्या आहारामध्ये आणायला हवा. अशा पद्धतीने आपण जर आहार घेतला तर निश्चितपणे आपलं गट चांगलं काम करतं. ब्रेन आणि गट यामध्ये आपल्याला सिग्नल सिस्टमसाठी व्हेगस नर्व आहे, तर व्हेगस नर्व आपल्याला स्टिम्युलेशन करायला हवं. व्हेगस नर्व स्टिम्युलेशन करण्यासाठी आपण व्यायाम करायला हवा. तो व्यायाम कुठल्या पद्धतीचा हवा? आपण उठल्या उठल्या गुळण्या करणं, गुळण्या केला तर त्याचा परिणाम होतो. अनुलोम विनुलोम प्राणायाम करणं, भ्रामरी करणं, मानेला थंडगार पदार्थ लावणं किंवा थंड पाण्यानं वरचेवर तोंड धुणं, आपल्या कानाला चोळणं, अशा पद्धतीने जर आपण केलं तर वेगस नर्व स्टिम्युलेशन होते. आणि वेगस नर्व स्टिम्युलेशन झाली तर गट आणि ब्रेन ह्याच्यामधलं सिग्नल सिस्टीम वेगस नर्व करते आणि संपूर्ण आपल्याला गट सिस्टीम ही चांगली राहते. गट जर आरोग्य चांगलं राहिलं तर निश्चितपणे आपण शंभर वर्ष आरोग्य संपन्न जीवन जगू शकतो. अशा पद्धतीचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या काही शंका असले तर कमेंट्समधून कमेंट टाका. व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. त्याबरोबर पुढची तिसरी गोष्ट कुठली आहे ते आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.